महाराष्ट्राच्या दैवतांचा ज्या प्रकारे अपमान करत आहे तो अपमान आता सहनशीलतेच्या पलीकडे गेलेला आहे. जेव्हा कोश्यारी नावाचे एक गृहस्थ राज्यपालपदी बसवले गेले होते, त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांचा अपमान केला होता. त्यांच्या लग्नाच्या वयावरनं त्यांनी हसत हसत एक विचित्र टिप्पणी केली होती. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांनी अपमान केला होता. आम्ही मोर्चा जरूर काढला होता, पण भारतीय जनता पक्षाने ना त्यांच्याकडून माफी मागवली किंवा ना त्यांना दूर केलं. मधल्या काळामध्ये घाईघाईने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवताना सुद्धा त्या पुतळ्यात भ्रष्टाचार केला गेला. तो पुतळा आठ महिन्यामध्ये पडला. त्याच्यानंतर काय घडलं आपल्याला सर्वांना कल्पना आहे. महाराष्ट्र हा जणू काही गांडुळांचा प्रदेश आहे असं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना वाटायला लागलेलं आहे. महाराष्ट्रातले उद्योग सुद्धा ते ओरबाडून गुजरातला नेत आहेत, नेलेत, अजूनही नेत आहेत. मुंबईचं महत्त्व मारायला बघतायत. आणि आता तर कहर झाला. काल आपल्या देशाचे गृहमंत्री amit shah आणि भाजपाचे एकेकाळचे अध्यक्ष amit shah यांनी अत्यंत उर्मटपणाने देशातला ज्यांनी घटना दिली, संविधान दिलं, त्या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्राच्या सुपुत्राचा, महाराष्ट्राच्या महामानवाचा, देशाच्या महामानवाचा ज्या प्रकारे उल्लेख केला की आंबेडकर आंबेडकर अब फॅशन हो गई है, तो व्हिडिओ माझ्याकडे आहे, तुमच्या हातात असेल तर वाजून दाखवा. म्हणजे आंबेडकरी फॅशन झाले, त्याच्याऐवजी जर का देवाचं नाव घेतलं असतं तर सात जन्मात पुण्य तरी लाभलं असतं. आजचा अत्यंत हिणकस आणि उद्दाम उल्लेख जो काही केलेला आहे, मला असं वाटतं आता भाजपच्या ढोंगावरचा पूर्णपणे बुरखा फाटलेला आहे.
आंबेडकर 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 आंबेडकर, इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिलता था.
त्यांच्या
अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर, इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिलता था. अभी एक फैशन
हा हा अत्यंत उद्दामपणा आहे आणि भाजपचं ढोंग हे समोर आलेलं आहे. भाजपचा बुरखा फाटलेला आहे. यांचं हिंदुत्व म्हणजे मुंह में राम आणि बगल में छुरी असं यांचं हिंदुत्व आहे. यांना महाराष्ट्र खतम करायचं आहे. आपल्याखेरीज दुसरा कोणीही भविष्यामध्ये या देशामध्ये जन्माला आलाच नव्हता असं त्यांना दाखवायचं आहे. नेहरू नेहरू करता करता आता हे आंबेडकरांवरती बोलायला लागले, एवढी यांची हिंमत वाढलेली आहे. आता मला जे भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देणारे जे इतर पक्ष आहेत, मग तो नितीश कुमार असतील, चंद्राबाबू आहेत, विशेष म्हणजे रामदास आठवले काय करतायत.
रामदास आठवले राजीनामा देणार आहेत का? अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षासोबत जे आमचे मिंदे गेलेत, Ajit Pawar गेलेत, त्यांना सुद्धा बाबासाहेबांचा अपमान मान्य आहे का? आणि बाबासाहेब बाबासाहेब babasaheb ambedkar आंबेडकर आंबेडकर ही खरंच फॅशन झाली का, हे त्यांना मान्य आहे का, हे आता येत्या काही दिवसामध्ये कळलं पाहिजे. महाराष्ट्र तर आता मला असं वाटतं सहनशीलतेच्या पलीकडे गेलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने आणि संघाने सुद्धा आता खुलासा केला पाहिजे की हे तुम्ही amit shahकडनं बोलून घेतलंय का? कारण अदानीचं नाव घेतल्याबरोबर आभाळ कोसळावा तसा भाजपा कोसळतो. जो अदानीवरती आरोप करतो त्याच्यावरती भाजपा कोसळून पडतो. आता बाबासाहेबांचा उल्लेख असा केल्यानंतर भारतीय जनता पक्ष हा amit shahंवरती काही कारवाई करणार आहे का? आणि नाही तर मी तर स्पष्ट म्हणतो की भाजपचं ढोंग आता उघड पडलेलं आहे. भाजपचंच जो आतलं जे काही काळं आहे, हृदयातलं काळं, हे बाहेर आलेलं आहे. आणि आता तरी महाराष्ट्राने आणि देशाने शहाणं झालं पाहिजे. आम्ही जे लोकसभेच्या वेळेला म्हणत होतो की यांना संविधान बदलायचं आहे, संविधान बदलायचं आहे, दुर्दैव असं की संसदेमध्ये चर्चा ही संविधानावरतीच सुरू आहे. संविधानाला आता पं-, पंच्याहत्तर, आपल्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली आणि त्यानिमित्ताने संविधानावरती चर्चा सुरू असताना ज्यांनी संविधान आपल्याला दिलं त्या आंबेडकरांबद्दल, बाबासाहेबांबद्दल, आपल्या महामानवाबद्दल amit shah सारखा एखादा माणूस एवढ्या उद्दामपणाने आणि तुच्छतेने बोलू कसा काही शकतो, याचं उत्तर मिळालं पाहिजे. नाहीतर भारतीय जनता पक्षाला सत्तेवरती राहण्याचा अधिकार नाही. घटनाकर्त्यांचा अपमान करणाऱ्याला जर का ते अभय देणार असतील तर मला असं वाटतं मोदींनी सुद्धा सत्तेवरती राहता कामा नये. त्यांनी एकतर amit shahंवरती कारवाई करावी, नाहीतर मोदींनी सत्ता सोडावी.
सर, हिंदी में बता दीजिए।
काही
सर, हिंदी में बता दीजिए।
एक एक मराठी पहिले पुरा करतो.
जसं कोश्यारींच्या विरोधात आंदोलन सुरू आहे
नाही, शेवटी आंदोलन आम्ही करणं बरोबर आहे, हे आंदोलन आम्ही करू, तो काय मुद्दा नाहीये. पण विशेष म्हणजे इतर सामान्य जनतेला हे मान्य आहे का? कारण आता महाराष्ट्रामध्ये त्यांना कसं मिळालं, पण राक्षसी बहुमत मिळालेलं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राला कसंही वाकवा, महाराष्ट्राला कसंही झोडा, महाराष्ट्राच्या दैवताचा काही कोणीही अपमान करा, तो महाराष्ट्र काही करत नाही, काही करू शकत नाही, अशा मस्तीमध्ये वागायला लागलेले आहेत. आणि ही मस्ती आता मोडण्याची वेळ आलेली आहे. भारतीय जनता पक्षाने ताबडतोब त्यांच्याकडनं काय, आम्ही आंदोलन करू, पण भारतीय जनता पक्ष काय करणार आहे? अन्यथा जिथे जिथे भारतीय जनता पक्षाचे नेते महाराष्ट्रामध्ये आहेत तिथल्या नेत्यांना जनतेने विचारायला पाहिजे की हे तुम्हाला मान्य आहे का, आंबेडकरांचा अपमान तुम्हाला मान्य आहे का?
आंबेडकरी पक्ष आहेत त्यांना तुम्ही काय आव्हान?
मी सगळ्यांनाच म्हणतो, आंबेडकर केवळ एका पक्षाचे नव्हते, माझ्या आजोबांचे आणि त्यांचेही चांगले ऋणानुबंध होते. शेवटी बाबासाहेबांनी माझे म्हणजे माझे वडील शिवसेना प्रमुख म्हणायचे की या महाराष्ट्राने दोन दैवत मा जगाला दिली, देशाला दिली, एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे डॉक्टर babasaheb ambedkar. आणि अशा आमच्या या दैवताबद्दल, महाराजांबद्दल पण त्यांनी अपमान करून झालेला आहे, आंबेडकरांबद्दल झालेला आहे. हे आंबेडकरांचं नाव पुसायला निघालेले आहे, आंबेडकरांचं नाव पुसायला निघालेले आहे, महाराष्ट्राचं नाव पुसायला निघालेलं आहे. अर्थात हे जे नाव पुसायला निघाले ते भाजप किंवा भाजपवाले पुसले जातील, पण आंबेडकरांचं नाव पुसू शकणार नाही.
सर, लोकसभेला तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला, संविधान बदलायचं आहे यांना बहुमत आणून, आणि आता थेट आंबेडकरांचाच अपमान ते करतायत, सुरुवात झाली कुठेतरी या सगळ्याला?
सुरुवात म्हणजे त्यांचा निर्लज्जपणा समोर आलेला. हा भाजपचंच हे ढोंग आहे, भाजपच्या मनातलं काळं. कारण amit shah एवढं बोलण्याचं धाडस करतील असं मला वाटत नाही. त्यांना नक्कीच संघाने आणि भाजपाने सांगितल्याशिवाय ते बोलू शकणार नाही, कारण त्यांना कल्पना आहे की ते कुठे बोलत आहेत. संसदेमध्ये बोलताना फार जबाबदारीने बोलावं लागतं आणि त्यांना वरनं तसं सांगितलं गेल्याशिवाय ते बोलू शकत नाही.
पण त्याच्यानंतर एक टर्म भाजपकडनं वापरलेली होती की हे फेक नॅरेटिव्ह सेट करण्यात आला आमच्या विरोधात. ते फेक नॅरेटिव्ह खरं होत आहे असं संविधान बदलाचं हे फेक नॅरेटिव्ह
कुठलं फेक नॅरेटिव्ह ते सोडा, मी कालच्या amit shahच्या उद्गाराबद्दल बोलतोय, मी अमित शहाच्या बद्दल बोलतोय.
नाही, तेच नॅरेटिव्ह आता फेक आहे.
amit shah ज्या पद्धतीने बोलले की आंबेडकर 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 ही फॅशन झालेली आहे, एवढ्या नाव जर का देवाचं घेतलं असतं तर सात जन्मात स्वर्ग तरी मिळाला असता. आता यांना स्वर्ग मिळेल की नाही मला कल्पना नाही मोदी मोदी करून, पण आंबेडकर आंबेडकर एवढे लाखो भक्त, करोडो भक्त या देशामध्ये त्यांचे आहेत, सगळेच जण पक्षाच्या पलीकडे गेलेला हा महामानव आहे आणि म्हणून मला तरी हे सहन होत नाही, म्हणून मी आपल्या माध्यमातून जनतेशी बोलतोय.
सर, एकीकडे जिथे
सर, एक या आधी सर सर या आधी संविधानाचा मुद्दा, त्याच्यानंतर आता थेट आंबेडकरांवर बोललं जात आहे. एकीकडे थेट मनु आणि त्याच्यानंतर संविधान असं कंपॅरिझन चालू आहे असं तुम्हाला काही वाटतंय?
नाही, शेवटी आंबेडकर त्रासले होते ते याच मनोविकृतीमुळे. मी मनुस्मृती नाही म्हणत, त्यांची जी काही मनोविकृती आहे या मनोविकृतीलाच कंटाळून आंबेडकरांना धर्मांतर करावं लागलं होतं. कारण त्यांचं जे म्हणणं होतं की आम्हाला माणसासारखं जगू द्या, ते माणसासारखं जगू न देणारी ही विकृत मनोवृत्ती होती, तीच आज amit shahच्या तोंडातून बाहेर पडलेली आहे.
सर एकीकडे जिथे amit shahनी हे वक्तव्य केलं, दुसरीकडे त्यांच्याच नेत्यांसोबतची बैठक दिल्लीमध्ये झाली, म्हणजे जे पी नड्डा असतील आणि पियुष गोयल आहेत, अश्विनी वैष्णव, हे सगळेजण एकत्र बैठक घेतली त्यांनी आणि विरोधकांना कशा प्रकारे उत्तर द्यायची ह्या संदर्भात आणि कसं टॅकल करायचं याची चर्चा या बैठकीमध्ये झाली.
त्यांना सगळीकडे राजकारण दिसतंय, पण आता महत्त्वाचा विषय मी जो मांडलेला आहे की आंबेडकरांबद्दल ज्या पद्धतीने amit shah उद्दामपणाने बोललेले आहेत, ही भाजपची मनोविकृत वृत्ती ही आज जगासमोर आलेली आहे.
त्याच्या
या मनोविकृतीबद्दल आता भाजपाने बोलायला पाहिजे, कारण ही मनोविकृत वृत्ती, परत एकदा सांगतो, ज्या बुरसटलेल्या रूढी परंपरा विरुद्ध माझ्या आजोबांनी लढा दिला, बाबासाहेबांनी तर लढा दिलाच, त्यांना ते भोगावं लागलं होतं आणि तीच विकृती, तीच मनोविकृती ही पुन्हा राज्यावरती आली की काय असंच आता वाटायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे ही विकृती आता दूर करायला लागेल.
पंतप्रधान पंतप्रधान बोलतायत की काँग्रेसनेही बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला. त्यांच्या विषयावरती.
मला दुसऱ्याने शेण खाल्लं म्हणून तुम्ही खाताय का? amit shahनी काल काय केलं त्याच्यावरती बोला. amit shah राज्यसभेत बोललेले आहेत आणि तो व्हिडिओ मी आता तुम्हाला दाखवले, तुमच्याच माध्यमातून तो माझ्याकडे आलेला आहे. त्याच्याबद्दल भाजपची भूमिका ही स्पष्ट झाली पाहिजे, कारण भाजप एवढ्या उद्दामपणाने आता वागायला लागलाय हे फार संतापजनक आहे.
सर, हिंदी में करना सर, हिंदी में सर.
जिस तरीके से कल amit shah राज्यसभा में उन्होंने कहा, एक गुस्ताखी की उन्होंने और महामानव डॉक्टर babasaheb ambedkar का नाम लेते लेते उन्होंने कहा कि अब ये तो फैशन हुई है, आंबेडकर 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 आंबेडकर, मैंने सुना है ना आपको, ये अब फैशन हुई है. इतने बार अगर आप भगवान का नाम लेते तो शायद सात जन्म में आपको स्वर्ग में स्थान मिल जाता. आप होते कौन हो? आंबेडकर जी ने जिस, जिस जो एक व्यक्ति ऐसी है, किसी पक्ष की सीमा उनको लागू नहीं होती. हर एक के दिल में महामानव डॉक्टर babasaheb ambedkar जी के लिए एक स्थान है और जिन्होंने संविधान हमें दिया उनका अपमान जिस तरीके से भाजपा कर रही है वो हमें तो मंजूर नहीं है. और इसलिए अब क्या भाजपा और राष्ट्रीय राष्ट्रीय स्वयंसेवक संघ amit shah जी के ऊपर कुछ कार्रवाई करने वाले हैं, या उन्होंने खुद कहा था amit shah जी को कि ये बात कहो, अब ये देखना होगा. और मैं तो कहता हूं कि बाकी सारे जो पार्टियां हैं जिन्होंने भाजपा को समर्थन दिया है, वो चाहे चंद्रबाबू हो या नीतीश कुमार हो या महाराष्ट्र में हमारे गद्दार लोग हैं और Ajit Pawar है, क्या उनको भी ये मंजूर है? रामदास आठवले जी इसके बावजूद भी आप उनके कैबिनेट में रहने वाले, जिस कैबिनेट में amit shah है, तो ये सारी बातें अभी एक दो दिन में स्पष्ट होनी चाहिए.
क्या आप किसी तरह की अपॉलॉजी देख रहे हैं amit shah की तरफ से इस पूरे मैटर को देखकर?
नहीं, उन्होंने जी जो भी गुस्ताखी की है, मुझे नहीं लगता कि उनको ऊपर से कहा गया होगा ही होगा, अन्यथा वो ऐसी हिम्मत नहीं करते.
शिवसेना का यहाँ से रोल क्या रहेगा इस इशू को लेकर?
शिवसेना तो हमेशा शिवसेना का रोल करेगी, लेकिन अब भाजपा का रोल क्या है? अदानी के ऊपर अगर आप कुछ कहते हैं तो पूरी जैसा आसमान फट जाता है वैसे बिजली गिर जाती है, वैसे पूरी भाजपा आती है उनके समर्थन के लिए. तो अब उनका जो एक नकाब था वो उतर गया है और उनके दिल में जो एक काला जहर था वो सबके सामने आया है.
बीजेपी का कहना है कि वो क्लिप को काट के दिखाया जा रहा है, जो पूरी बात है वो नहीं बताई जा रही है. उसके बाद उन्होंने कहा कि कांग्रेस ने किस तरीके से अंबेडकर जी का अपमान किया है वो बताना चाह रहे थे.
वो कांग्रेस ने जो कुछ किया, कांग्रेस ने कांग्रेस ने अगर गोबर खाया होगा तो इसलिए आपका गोबर खाना सबको मंजूर होगा?
कांग्रेस ने अगर गोबर खाया होगा, चलो मैं एकदम स्पष्ट शब्दों में कहता हूं, लेकिन जिस तरीके से उन्होंने कहा है, मैंने दिखाया ना, आंबेडकर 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 फैशन हुआ है, इसमें का, काटने की बात क्या है? इतने बार अगर आप भगवान का नाम लेते तो सात जन्म में आपको पुण्य मिल जाता, स्वर्ग में स्थान, इसमें काटने की क्या बात है? और और आपको क्या दिखाना है?
आप प्रधानमंत्री से कोई मांग करेंगे उनका?
मैं प्रधानमंत्री से मांग, मैं कौन होता हूं करने वाला, लेकिन मैं तो यही चाहता हूं कि क्या प्रधानमंत्री जी अब इनके ऊपर कुछ कार्रवाई करने वाले हैं या खुद प्रधानमंत्री जी ने कहा था amit shah को ये कहने के लिए, ये बात स्पष्ट होनी चाहिए.
क्या आप चाहते हैं आर एस एस भी यहाँ पर अपना एक रोल प्ले करे? उनको आपको लगता है?
आर एस एस ने भी स्पष्ट करना चाहिए कि ये amit shah का व्यक्तिगत मत था या आर एस एस परिवार का ये मत है. आर एस एस ने कहना चाहिए.
सर, लोकसभा में लोकसभा में जिस तरह से उनको जनमत हासिल हुआ, जिसमें ये अहम मुद्दा रहा डॉक्टर अंबेडकर और संविधान, क्या इसी की नाराजगी amit shah ने अभी संविधान पारायण के लिए?
नहीं, उनके जो दिल में था उस वक्त जो कहा गया था कि अभी आपने जो मुझे सवाल पूछना चाहती थी ना फेक नैरेटिव, तो ये तो फेक नैरेटिव नहीं है ना, ये तो खुलेआम खुद amit shah जी ने कहा है. तो इसका मतलब है कि उनके मुंह में राम और बगल में छुरी, यही भाजपा का हिंदुत्व है. तोड़ो फोड़ो और राज करो, यही भाजपा का हिंदुत्व है. और सिर्फ सत्ता जिहाद, सत्ता के लिए कुछ भी वो करने के लिए तैयार हो जाते हैं, यही स्पष्ट दिखाई दे रहा है. और मैं तो कहता हूं, महाराष्ट्र, उनको लगता है कि अब महाराष्ट्र में कुछ रहा नहीं, कुछ भी करो, तोड़ो मरोड़ो, महाराष्ट्र लूटो, गुजरात में लेके जाओ, महाराष्ट्र कुछ कर नहीं सकता, ऐसे उनको अब लगने लगा है.
तो क्या वन नेशन वन इलेक्शन की तरफ ये ये पूरा मामला,
नहीं, वन नेशन वन इलेक्शन छोड़ो, पहले babasaheb ambedkar जी का अपमान जो उन्होंने किया है उस बारे में मैं उनसे खुलासा चाहता हूं.
तो संविधान खत्म करने की बात ही है?
सर सर परभणीत संविधानाच्या एकंदरीत विटंबना केली गेली, त्याच्यानंतर आता amit shahंचं वक्तव्य, परभणीत ज्यांनी कोणी केलं त्याला पकडण्यात आलेलं, पण मानसिक रुग्ण असं सांगितलं जाते. मग आता amit shah नेमके काय?
मी म्हणतो ही मनोविकृती आहे आणि ज्या मनोविकृतीने मी मगाशी बोललो ना, ज्या मनोविकृतीमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धर्मांतर करावं लागलं, तीच मनोविकृती amit shahंच्या मनात आहे.
सर, एक
उद्धव साहब,
ठीक है.
एक, एक सवाल, एक सवाल थोड़ा सा, एक सवाल.
उद्धव साहब एक एक सवाल आपसे जानना चाहेंगे। उद्धव साहब, इस तरफ एक सवाल आपसे जानना चाहेंगे। आपने स्पष्ट तौर पर वीर सावरकर के ऊपर अपनी राय रखी है, इससे अब कहीं ना कहीं कांग्रेस को ठेस पहुंच रही है।
मैं कल amit shah जी ने जो बाबा डॉक्टर babasaheb ambedkar जी के बारे में गुस्ताखी की है, उस बारे में आज आप सबको मैंने बुलाया है और मैं चाहता हूं इस बारे में पहले भाजपा और राष्ट्रवादी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ खुलासा करे. ठीक है, चला, धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.